पुणे महानगरपालिका निवडणुका 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 40 कोंढवा बुद्रुक येवलेवाडी येथे काँग्रेस पक्षाने आपल्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ केला आहे. काँग्रेसचे उमेदवार रोहित साळवे, अलका बधे आणि दादाश्री कामठे यांच्या प्रचारासाठी परिसरात भव्य फलक उभारण्यात आले आहेत. हाताचा पंजा या निवडणूक चिन्हासह स्थानिक प्रश्नांवर भर देत काँग्रेसने प्रचाराला गती दिली आहे. यामुळे प्रभाग क्रमांक 40 मध्ये चुरशीची लढत पाहावयास मिळण्याची शक्यता आहे.
आज प्रभाग क्रमांक
दादाश्री, आज आपण प्रचाराला सुरुवात करताय, त्याबद्दल काय सांगता?
आज प्रभाग क्रमांक 40 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अ मधून रोहित साळवे, क मधून अलका बधे, ड मधून दादाश्री कामठे आज आमच्या प्रचाराच्या या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते, सर्व माता भगिनी आज या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित आहेत. सर्वांचा आशीर्वाद आहे. या भागातल्या बकालपणाला ज्यांनी मागच्या 22 वर्षामध्ये प्राधान्य दिलं, अशा सत्ताधाऱ्यांना उखडून फेकण्याची संधी नागरिकांनी ओळखलेली आहे आणि म्हणून निश्चितपणाने आमच्या सर्वांना हा विश्वास आहे की येणाऱ्या 16 तारखेला या भागातल्या कमळाला उखडून हाताचा पंजा या ठिकाणी प्रस्थापित झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हा मतदारसंघ, हा प्रभाग आधीपासून काँग्रेसच्या विचारांचा, गांधी नेहरूंच्या विचाराचा आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या विचाराला पुन्हा एकदा त्या ठिकाणी नवीन स्वरूप प्राप्त करून आम्ही तिघेजण या भागातल्या नागरिकांचं प्रतिनिधित्व घेऊन पुणे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये निश्चितपणे जाऊ, हा विश्वास या ठिकाणी या निमित्ताने व्यक्त करतो.
आता काही प्रश्न होता की मागील नगरसेवकांनी इकडं जे काही प्रश्न होते ते हाताळले नाही, जे तुम्ही हाताळणार?
100% आज पुणे महानगरपालिकेमध्ये जाऊन 28 वर्ष झालेत, महानगरपालिकेची पहिली निवडणूक होऊन 23 वर्ष झालेत, तरी या भागातला सर्वसामान्य नागरिक, महिला असतील, माता भगिनी असतील, तरुण असतील, आजही मूलभूत प्रश्नांच्या करता अजूनही ते भांडत आहेत. या प्रश्न अजूनही त्यांना भेडसावत आहेत. दुर्दैवाने सत्तेचा वापर हा जनतेसाठी करायचा असतो, परंतु या सत्ताधाऱ्यांनी या सत्तेच्या माध्यमातून फक्त पैसा आणि या पैशातून घोटाळा आणि पूर्ण परत घोटाळ्यातून सत्ता हे समीकरण हे मागच्या 23 वर्ष राबवलेलं आहे. निवडणुकीपूर्वी ज्यांच्या अकाउंटमध्ये कमी पैसे असायचे, आज तीच लोक निवडणुकीच्या माध्यमातून, सत्तेच्या पैशाच्या माध्यमातून आज मोठ्या मोठ्या आलिशान गाड्यांमध्ये फिरतायत. हे नागरिकांनी ओळखलेलं आहे. दडपशाहीच्या माध्यमातून नागरिकांच्या अधिकारांची गळचेपी केली जाते आणि म्हणून मला विश्वास आहे की आमचं पॅनल असेल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पॅनल असेल, या भागामध्ये रोहित साळवे असतील, अलका हेमंत बदे असतील, दादाश्री कामठे असतील, निश्चितपणे या दडपशाहीला उत्तर देऊ. ही दडपशाही आम्ही गाडून टाकू आणि 17 तारखेला पुणे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये या भागाचा आवाज म्हणून आम्ही नक्की जाऊ, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
ताई, तुम्हाला एक प्रश्न राहील, तुम्ही या प्रसंगी 15 तारखेला आता मतदान होणार आहे, तुम्ही मतदारांना काय आवाहन करता?
आता आम्ही प्लॅनपेट वाटायला गेलो तर मग माता मंदिरापासून आहे ना भाजी मंडई नाहीये, हं? लोकांचा कचरा नेलेला जात नाहीये. सोसायटीमध्ये आम्ही फिरलो, लोकांचा कचरा नेलेला जात नाहीये. तिथं झाडू झाडूवाला येत नाहीये. आम्ही प्लॅनपट वाटताना आम्हाला सर्व महिलांनी हीच तक्रार केली, साधा कचरा नेला जात नाहीये, झाडूवाला येत नाहीये. तर आपल्या भागात महिलांसाठी सुरक्षा पाहिजे. आणि एवढंच केलं नाही जात तर आणि मग आपल्या CBC शाळा झाले पाहिजेत, आपल्या प्रभागामध्ये चांगले हॉस्पिटल झाले पाहिजेत. आता बघा, इथं हॉस्पिटल नाहीये, ह्याला जावं लागतं, ससूनला जावं लागतं. तर ससूनवर अख्ख्या पुण्याचा भार आहे. त्यासाठी आपल्या भागात चांगली लोकांसाठी हॉस्पिटल झालं पाहिजे. एवढ्या भागात मी फिरले ना, मला ती उणीव भासली. खूप खूप समस्या आहे महिलांच्या. प्रत्येक घराघरात मला हे सांगितलं गेलं. आणि शौचालय पण नाहीयेत.
रोहित दादा, आज प्रचाराचा नारळ फोडलाय, काय सांगताल त्यावर?
प्रचाराचा नारळ फोडला आम्ही नक्की, पण आम्ही असे तीन उमेदवार आहेत की एक अ मधनं रोहित साळवे आणि क मधनं हेमंत अलकाबदे आणि ड मधनं दादाश्री कामठे, अशा आम्ही ब्रह्मा विष्णू महेश असे उमेदवार आहेत की माझं एक आव्हान राहील की इथल्या नागरिकांना की आज तुम्ही बघताय की युवकांना इथं रोजगार आहे का, युवक किती कामाला लावले तिथं आणि युवक हा गुन्हेगारीत का वळत आहे, याच्यावरती मतदारांनी आणि नागरिकांनी विचार केला पाहिजे आणि हा विचार करून तुम्ही मतदानाला गेलं पाहिजे. एवढंच मी इथल्या नागरिकांना आवाहन करेल. बाकी काय?
मतदार शेवटचा प्रश्न राहील की मतदारांना काय आवाहन करतात?
मतदारांना मी एकच आवाहन करेल की आज तुमची मुलं असतील, नातू असतील, काय असतील, आज किती मुलांना इथं नोकरी का कुठं काय कुठलं काय कॉन्ट्रॅक्ट, आता महानगरपालिका तुम्ही बघितलेली आज कॉन्ट्रॅक्ट बेसवर चालू आहे, तर कॉन्ट्रॅक्ट बेसवर तरी कमीत कमी इथले जे गुन्हेगारीतली मुलं असतील समजा त्यांना नोकरीला लावण्याचा सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे का इथले स्थानिक नगरसेवक असतील त्यांनी?
कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.